दोनशे जास्त घ्या, पण आम्हाला घरी सोड.
Monster. Lady, running down to the riptide, taken away to the dark side. I wanna be your left hand man. I love you when you're singing that song, and I got a lump in my throat, 'cause you're gonna sing the word.
Hello and welcome to day four in Phuket. आम्ही स्पीड बोटने जाणार आहे. इथे त्यांनी आम्हाला असं नॉर्मल ब्रेकफास्ट दिला, like bread, butter, juice, jam वगैरे. फीफी आयलंडच्या नॅशनल पार्कचे फोर हंड्रेड बाथ आम्हाला पे करायला लागले. बाकी आमचं सगळं रेस्ट ऑफ the पॅकेजमध्ये होतं. आज दिवस खूप जास्त मोठा असणार आहे. सो आम्ही आता इथून चालू करतोय खाई नुई island. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत फीफी ले आयलंडला. फीफी ले आयलंडवरून असं वर जाऊन मंकी बेला जाणार. मंकी बेवरून फीफी डॉन आयलंडला जाणार आणि ऑलमोस्ट चार वाजता आम्ही परत येऊ. ऑलमोस्ट नाईन थर्टी आम्ही स्टार्ट करतोय. ही वाली आमची स्पीड बोट आहे, coral and Racha island. Speed boat खूप जास्त चालते, असं वाटतं ट्रेन मध्ये बसलोय.
आता मला कळतंय टूर इन्स्ट्रक्टरने सगळ्यांना सीट्सवर खा बसायला सांगितलं, कारण स्पीड बोट इतकी गचके खात होती ना, लोकांनी ऑलमोस्ट उलट्या चालू केल्यात. बोट चालू होण्याच्या अगोदरच तिने सगळ्यांना प्लास्टिकची पिशवी आणि उलटीच्या गोळ्या देऊन ठेवल्या होत्या. आमचा पहिला स्पॉट मायाबे होता, जो Phi Phi island टूरचा मस्ट व्हिजिट स्पॉट आहे. वेदर छान होतं, पण समुद्राच्या लाटा काही साथ नव्हत्या देत आणि त्यातच टूर इन्स्ट्रक्टर म्हणाले की इथे आपण न थांबता डिरेक्टली दुसऱ्या स्पॉटला चाललोय. तर मला इतकी डिसअपॉइंटमेंट झाली होती.
स्पीड बोट मध्ये आम्ही पूर्ण भिजलोय. कैदी नंबर वन, कैदी.
हमको बाहर जाना है. ये चार सौ में दो सौ का दो हजार का मजा दे रहे.
मला सतत वाईट वाटत होतं, आता पुन्हा कधी बघणार मायाबे. पण असो, जी गोष्ट नाही बदलता येत त्याचा विचार करून तरी उपयोग काय. मी सजेस्ट करेन तुम्ही जिथून टूर बुक कराल त्यात मी स्क्रीनवर दिलेली आयलंड्स कव्हर आहेत की नाही हेही चेक करा, नाहीतर जसं आमच्यासोबत झालं तसं तुमच्याबरोबर नको व्हायला. मायाबे स्किप करून आम्ही थेट आलोय मंकी आयलंडला, जे आम्ही स्पीड बोटमधूनच बघणार आहोत. याला मंकी island म्हणतात कारण इथे अजूनही वाईल्ड मंकीज आहेत जे ह्युमन्स बरोबर जराही फ्रेंडली नाही आहेत, त्यामुळे सहसा कोणी उतरायची रिस्क नाही घेत. आता निघालोय आमच्या नेक्स्ट स्पॉटकडे, जो आहे पिले लगून, जिथे फायनली आम्ही स्विमिंगसाठी उतरणार आहोत. मोठमोठ्या क्लिफ्सने सराउंडेड आणि स्टनिंग एमराल्ड ग्रीन वॉटरसाठी हा लगून फेमस आहे. इथे आमच्याकडे स्विमिंगसाठी पंचेचाळीस मिनिटं होती आणि बरेच टुरिस्ट सुद्धा होते, त्यामुळे इथे पाहिजे तसं एन्जॉय नाही करता आलं, पण व्ह्यू मात्र खूपच सीनिक होता.
आता आम्ही निघालोय फीफी डॉन आयलंड्सला, जिथे खास काही करण्यासारखं नाही आहे. मीनवाईल आधी स्लीपिंग.
सो इथे आम्हाला फक्त थर्टी मिनिट्स फीफी डॉन island वर, तर आम्ही असंच एक्सप्लोअर करतोय.
हे मेन island आहे जिथे रिलॅक्स करू शकता. इथे छोटे छोटे आईस्क्रीम आणि फ्रूट स्टॉल्स सुद्धा आहेत. आम्ही फक्त ज्यूस आणि सॉर्बेट घेतलं, कारण यानंतर आम्हाला नेक्स्ट island ला Snorkeling करायचं आहे, म्हणून इतकं हेवी पण खाता नाही येणार. इथला पण व्ह्यू बराच सीनिक होता. आम्ही असाच जस्ट टाइमपास केला, फोटोज आणि व्हिडिओज काढले.
Maybe you can go down like this.
Low समा बेला आम्ही जातोय Snorkeling करायला.
Finally आमचं Snorkeling करून झालंय. फायनली आम्ही लास्ट island ला आलोय आणि आता इथे लंच करू. अडीच वाजलेत, सो फोरपर्यंत आमच्याकडे टाईम आहे.
हे आहे को खाई island, जिथे आमचा लंच ऑर्गनाईज केला आहे. व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही ऑप्शन्स आहेत.
Peas.
This is bean, bean curry.
Bean curry, okay.
सगळ्यांनी पोट भरून खाल्लंय आणि आत्ता आम्ही आरामच करायचं ठरवलं. इथे आम्ही जे नारळ पाणी घेतलं ते नव्वद बातला होतं, पण नारळ खूप मोठा होता आणि पाणी अगदी साखरेसारखं गोड होतं. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा.
मी जवळजवळ फाईव्ह थर्टीला घरी पोचलो आणि आत्ता फ्रेश वगैरे होऊन आम्ही आमच्या हॉटेलच्या जवळच मार्केट आहे.
या लोकल मार्केटमध्ये ट्रेंडी कपडे, ॲसेसरीजपासून अगदी खानपानाच्या गोष्टीसुद्धा मिळतात.
जर तुम्ही phuket सिटीमध्ये प्रॉपर राहत असाल तर इथे हे तुम्हाला मार्केट मिळेल. जवळजवळ असे चारशे पाचशे वगैरे असे टॉप्सचे प्राईस आहेत, म्हणजे it's same like India. आणि obviously it's kind of fashionable clothes. आणि समोर तिथे मध्ये खायचं मार्केट पण आहे. Welcome to the last day in Phuket. आत्ता आम्ही सकाळी आलो आहोत मॉलमध्ये. काल रात्री आम्ही थोडं दीड वाजता वगैरे झोपलो, सो सकाळी पण आम्ही लेट उठलो आणि आज लास्ट डे आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं रिलॅक्सिंग ठेवलं आहे. आता आम्ही सबवेमध्येच ब्रंच करणार आहे because Thai food खाऊन आम्हाला खूप जास्त कंटाळा आला आहे. This is a mall in Phuket and it's so beautiful. म्हणजे पूर्ण फ्लोअरवर फक्त खायचंच आहे and literally you have so many options, like it's like a मार्केटसारख्या गोष्टी पण आहेत, फ्रूट्स आहे, every cuisine is there.
हे लाईव्ह कुकिंगचे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
इथे Thai food, sea food, fruit juices, sushi असे बरेच ऑप्शन्स आहेत. याच मॉलमध्ये आम्ही वन पीसचे कॅरेक्टर्स पण बघितले, पण कम्पॅरेटिव्हली खूप महाग वाटले म्हणून आम्ही काही घेतलं नाही. तुमच्यापैकी कोण कोण अनिमे बघतं हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. इथे लुफी, झोरो, रेड हेड शँक असे बरेच कॅरेक्टर्स सुद्धा आहेत. ब्रंच करून आम्ही निघालोय पुढच्या डेस्टिनेशनला.
बिग बुद्धा ॲक्च्युली खूप जास्त हाईटवर आहे. सध्या ती टेम्पररीली क्लोज्ड आहे, बट इकडून जो व्ह्यू दिसतो ना, that you should not miss. Really very beautiful view. इकडचे नारळ पाणी खूपच गोड आहेत. हे लोकांना बर्फात ठेवतात ॲक्च्युली नारळ. सो बिग बुद्धाच्या थोडं खालीच हे phuket एलिफंट ऑफिल आहे, तर इथे एलिफंट ट्रेकिंग वगैरे पण होतं. जसं तो माणूस एलिफंटवर बसला आहे. इथे ए टी व्ही बाईकचा पण ट्रॅक आहे, सो ते पण तुम्ही ऑफ रोडिंग करू शकता. पण खूप जास्त कॉस्टली आहे, म्हणजे अराउंड सगळं नऊशे आठशे बाथच्या वरच आहे.
त्यानंतर आम्ही पोहोचलोय वाट छलॉंगला. याचं अधिकृत नाव वाट छायथाराराम आहे. फुकेतमधलं सर्वात मोठं आणि पूजनीय बौद्ध मंदिर मानलं जातं. इथे प्रवेश निशुल्क आहे आणि सकाळी सात ते संध्याकाळी पाच पर्यंत ओपन असतं. इथे जाण्यासाठी खांदे आणि गुडघे झाकलेले कपडे घालणे आवश्यक आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी बूट बाहेर काढावे लागतात. वर आल्यानंतर व्ह्यू सुद्धा खूप छान दिसतो. दरवर्षी चीनी नववर्षाच्या सुमारास म्हणजे जानेवारीच्या एंडला आठ दिवसांचा उत्सव असतो. आता आम्ही निघतोय प्रॉमथेक केपला.
आम्ही जस्ट वाट छलॉंगवरून निघालो होतो आणि आम्ही प्रॉमथेप केपला चाललेलो. तर मध्ये ॲक्च्युली एक टनेल येतो. सो त्या टनेलमध्ये बाईक्सला अलाउड नाही आहे, बट आम्ही चुकून तिकडे टाकली अंडरग्राऊंड आणि पाठून पोलीस आला आणि आम्हाला थांबवलं. सो टोटल आमच्या तीन बाईक्स आहेत, तर तिघांकडून आमचे नऊ हजार बात गेले, थ्री थाउजंड बात ईच, म्हणजे जवळजवळ अडीचशे युरो. अडीचशे युरो म्हणजे वीस हजार इंडियन रुपीजचा आम्हाला फाईन बसलाय. तर तुम्ही पण जर बाईक घेणार असाल, सो मेक शुअर जिथे पण असा सिटी एरिया आहे किंवा मग जिथे खूप जास्त ट्रॅफिक पोलीस वगैरे आहे, you have to follow the rules, otherwise be ready to pay the fine.
Fine भरलेल्याचं दुःख तर आहे, पण ट्रिप तर नाही थांबू शकत. Show must go on. आता आम्ही निघालोय प्रॉमथेक केपकडे. प्रॉमथेक केपवरून तुम्हाला अतिशय सुंदर असा हा व्ह्यू दिसतो.
सो गाडी तुम्हाला थोडी खाली लावायची आहे प्रॉमथेप केपला आणि इथून असं I think तीन चार मिनटं चालायचं.
जवळच्या लाईट हाऊस आणि बौद्ध मंदिरला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. वेगवेगळे आयलंड्स तर बघायला मिळतात, पण सूर्यास्तासाठी सुद्धा हा खूप फेमस स्पॉट आहे आणि लोक इथे खूप जास्त गर्दी करतात.
त्यांनी असं प्रॉपर बसायला वगैरे व्ह्यू पॉइंट केलाय.
Promthep केपला आल्यानंतर शॉपिंग ही मॅन्डेटरी आहे, because इथे खूप जास्त स्वस्त आहेत गोष्टी compare to Phuket old town आणि क्राबीसुद्धा.
<laughs> प्रॉमथेप केवला आलात तर ह्या दुकानात नक्की शॉपिंग करा. तानावात तनावात ते खूप चांगले चांगले सुविनियर्स आहेत. आम्ही इथून खूप जास्त खरेदी केली, ऑलमोस्ट लाईक दोन हजार बाथची खरेदी केली आहे.
आज phuket मध्ये आमची शेवटची रात्र आहे आणि आम्ही ठरवलं आहे आज आम्ही थाय मसाज घेणार आहोत. पण त्याआधी जर आम्हाला काही गोष्टी आवडल्या तर आम्ही phuket old town मध्ये घेऊ. कालच मी वरवर प्राईस चेक केला, मला कम्पॅरेटिव्हली क्राबीपेक्षा महाग वाटल्या गोष्टी, कारण इथे अशा एस्थेटिक आणि इंस्टाग्रामेबल वस्तू तुम्हाला मिळू शकतात ज्या डोळ्यांना दिसायला खूप सुंदर दिसतात, युनिक दिसतात, पण of course they are high on a price. Time कन्स्ट्रेंटमुळे आता इतकं फिरता नाही येणार. डिरेक्टली आम्ही आता जातोय थाय मसाज घ्यायला. phuket मधली लास्ट ॲक्टिव्हिटी आहे आणि शेवटची thailand ची ऑफकोर्स. आज आम्ही घेणार आहोत थाय मसाज. आधी अपूर्व आणि आविष्कारने काल थाय तांडेम मसाज घेतला, पण त्यांची खूप वाट लागली होती. सो ते ऐकून आम्ही ठरवलं आम्ही रिलॅक्सेशनवालाच मसाज घेणार आहोत. सो ही पहिली स्टेप आहे before you go for a massage. आम्ही सगळ्यांनी अरोमा थेरपी रिलॅक्सेशन मसाज घेतला आहे जो पाचशे बातचा आहे, पण तुम्ही हा न ट्राय करता थाय तांडेम मसाज नक्की ट्राय करा, जो कॉर्पोरेट मजदूरसाठी रेकमेंडेड आहे.
आम्ही हे घेतलं वन पीसचं कॅरेक्टर्स. अकराची फ्लाईट आहे सकाळी आणि ऑलमोस्ट साडेनऊ झाल्यात आणि हे जे एअरपोर्ट आहे ते समुद्राच्या बाजूलाच आहे, Phuket International Airport. Last ride of Thailand trip. Ha, we were at the end actually. Okay guys, bye. If you like this video, then do like, comment, share and subscribe. Bye.